रात्री सगळे मिळून जेवण करत होते.
वा, मस्त झाली आहे भाजी. आजी, ही कशाची भाजी आहे? अरे, ही भोपळ्याची भाजी आहे. मला तर फार आवडते.
मला नाही आवडत ही भाजी. कशी लागते?
अगं, खूप पौष्टिक असते ही भोपळ्याची भाजी. शरीरासाठी तर खूप फायदेशीर आहे बघ. आणि बरं का, या भोपळ्याची आणि माझ्या एका मैत्रिणीची गंमतसुद्धा आहे. चला तर मग जेवता जेवता मी तुम्हाला माझी मैत्रीण जिजा आणि भोपळ्याची गोष्ट सांगते. जिजा निसर्गाने नटलेल्या एका सुंदर गावात राहत होती. तिथे तिचे एक छान घर होते. गावात तिला खूप मान होता. जिजा तिच्या भरलेल्या कुटुंबासोबत गुण्यागोविंदाने राहत होती.
जिजाला एक मुलगी होती. तिचं लग्न झालं होतं. ती दूरच्या गावात राहत होती. जिजाचं तिच्यावर खूप प्रेम होतं. जिजाला आपल्या मुलीची खूप आठवण येत होती, पण सगळ्यांनाच जाणं शक्य नव्हतं. म्हणून एक दिवस जिजाने ठरवलं, आपण एकटीनेच जायचं तिला भेटायला. आणि तसा निश्चय करून ती तयारीला लागली. तिने मुलीच्या आणि जावयाच्या आवडीचे खूप सारे पदार्थ बनवून घेतले आणि प्रवासाची सगळी तयारी केली. सगळ्यांना भेटून जिजा निघाली. वाटेत तिला एक घनदाट जंगल लागणार होते, त्यामुळे ती जरा दबकतच चालली होती. चालून चालून थकल्यावर जिजा एका झाडाखाली आडोशाला बसली. विश्रांती घेऊन निघणार इतक्यात तिला समोरून एक लांडगा येताना दिसला.
त्याच्या तर तोंडालाच पाणी सुटले होते. कित्येक दिवसांनी त्याला भोजन मिळणार होते. जिजाजवळ येऊन तो म्हणाला, आजीबाई, आता घे देवाचं नाव, मी तुला खाऊनच टाकणार आहे.
जिजा थोडी घाबरली, पण ती खूपच हिमतीची बाई होती. ती लांडग्याला म्हणाली,
लांडोबा, मला खायचे असेल तर खा बाबा आत्ताच. उद्या मरायचे ते आज मरेल मी इतकंच. पण मी काय म्हणते, मी अशी बारीक, माझी तुला हाडच मिळणार खायला. त्यापेक्षा मी आत्ता मुलीकडे चालली आहे, मी तिथे जाईल, तूप रोटी खाईल, जाडजूड होऊन परत येईल आणि येताना तुम्हाला बिनधास्त खा मग.
लांडग्याने थोडा वेळ विचार केला. आजीबाई म्हणतीये ते बरोबर आहे. मग तो तिला म्हणाला,
ठीक आहे म्हातारे, तू जा आता, मात्र परत येताना मी तुला नक्की खाणार.
लांडग्याला धन्यवाद म्हणून जिजा पुढच्या प्रवासाला निघाली. पुढे गेल्यावर जिजाला वाटेत वाघ भेटला. वाघ म्हणाला,
बरं झालं आजीबाई भेटलीस. खूप दिवस झालं माणसाचं जेवण खाल्लं नाही. आता तुला खाऊन मी तृप्त होईल.
वाघाला आपल्यासमोर पाहून जिजा खरं तर मनातून खूप घाबरली होती. पण ही घाबरून बसायची वेळ नाही हेही जिजाला ठाऊक होते. जिजा वाघाला म्हणाली,
वाघोबा दादा, ही हाडं खायची असतील तर आत्ताच खाऊन टाक बाबा. पण मी काय म्हणते, मी आत्ता लेकीकडे चाललीये, तिथे जाऊन तूप रोटी खाईल, जाडजूड होईल, मग परत येताना खा मला.
वाघाने विचार केला, आजीबाई म्हणतीये ते बरोबर आहे, हाडं खाण्यात काही मजा नाही. वाघ जिजाला म्हणाला,
म्हातारे, आत्ता मी तुला सोडतोय, पण याद राख, परत येताना मी तुला नक्की खाणार आहे.
जिजावर आलेले संकट तात्पुरते टळले होते. वाघाला धन्यवाद देऊन जिजा पुढच्या प्रवासाला निघाली. जंगल पार करून जिजा आपल्या लेकीच्या गावी पोचली. आपल्या आईला पाहून मुलीला खूप आनंद झाला. मुलीने आणि जावयाने जिजाचे आदरातिथ्य केले. तिने जिजाला चांगले चुंगले खाऊ पिऊ घातले, तिची सेवा केली. मुलीच्या घरी जिजाचे दिवस खूप आनंदात गेले. घरी परतण्याचे दिवस जवळ येताच जिजाला भीती वाटू लागली. आपल्या आईला कशाची तरी भीती वाटत आहे हे मुलीला समजले. तिने आईला याबाबत विचारणा केली. तेव्हा जिजाने येतानाचे सगळे प्रसंग आपल्या मुलीला सांगितले.
मुली, बहुतेक माझे दिवस भरलेत आता, कारण परत जाताना वाघ लांडगा माझी वाटच पाहत बसले असतील बघ.
परंतु जिजाची मुलगी तिच्यासारखीच हुशार होती. ती जिजाला म्हणाली, आई, तू अजिबात काळजी करू नकोस. अगं, आपल्या बागेत एक खूप मोठा भोपळा आहे. त्याचं कवच करून तू सहज जंगल पार करू शकतेस बघ. आणि तिने पूर्ण कल्पना आईला सांगितली. जिजाला ही कल्पना खूपच आवडली. त्या दोघी लगेचच कामाला लागल्या. त्यानंतर काही दिवसांनी जिजा आपली लेक आणि जावयाचा निरोप घेऊन निघाली. जंगलातून जाताना जिजाला सगळ्यात आधी वाघ भेटला. भोपळ्याला चालताना पाहून वाघ बुचकळ्यात पडला. वाघ भोपळ्याला म्हणाला, काय रे भोपळ्या, तुला एखादी म्हातारी आजीबाई दिसली का? काही दिवसांपूर्वी तिने मला वचन दिलं होतं की परत इथूनच जाणार म्हणून. तेव्हापासून मी तिची इथे वाट पाहत बसलोय. भोपळ्याच्या आत असलेली जिजा वाघाला म्हणाली, म्हातारी कोतारी मला नाही ठाऊक, चल रे भोपळ्या टुनुक टुनुक. असं म्हणून भोपळा पुढे निघून गेला. पुढे गेल्यावर जिजाला लांडगा भेटला. त्यालाही भोपळा चालताना पाहून आश्चर्य वाटले. तो भोपळ्याला म्हणाला,
भोपळ्या, तुला कोणी म्हातारी आजीबाई दिसली का?
त्यानेही वाघासारखेच प्रश्न विचारले. भोपळ्यातील जिजा त्यालाही म्हणाली, म्हातारी कोतारी मला नाही ठाऊक, चल रे भोपळ्या टुनुक टुनुक. असं म्हणून भोपळा तरातरा पुढे निघून आला आणि आपली जिजा सुखरूपपणे घरी पोचली.
आजी, तुझी मैत्रीण जिजा आजी तर खूपच हुशार होती की ग?
बाळा, ती हुशार तर होतीच, पण तेवढीच धाडसीही होती. तिच्या आणि तिच्या मुलीच्या हुशारीमुळेच तर तिचे प्राण वाचले होते ना. आता आवडेल ना भोपळ्याची भाजी? <laughs> चला मग, आवरा पटापटा, झोपायचंय आपल्याला.
अरे अरे थांबा, सबस्क्राईब तर करून जा.